चला आज करूया सगळ्यांची आवडती लाडकी मोडिलेल्या मटकीची उसळ. तर कुकरात मी तेल घातलं आहे, त्याच्यावर घातले मोहरी, हळद आणि मोडिलेली मटकी, चवीपुरता मीठ. 2 मिनटात छान खरपूस अशी मस्त होईपर्यंत परतून घ्यायची आणि त्याच्यावर घालायचं पाणी शिजण्याकरता आणि फास्ट गॅसवर एकच शिट्टी करून घ्यायची. पण जास्त अजिबात चुकूनही दुसरी शिट्टी करू नको, नाही तर रगडो होतलो. आणि तेका लागणारं एक वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी कोथिंबीर, मिरची, लसूण, जरासा आला, 2 चमचे कांदो आणि 2 चमचे खोबरा. एकदम कमी एक प्रमाणात खोबरं आणि कांदो घ्यायचा. सगळा एका वेळी पॅनमध्ये घालून टाकायचा. आला, लसूण, कांदो, खोबरा आणि घालूया कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची. ह्या सगळा भाजून घ्यायचा, कमी तेलावर भाजून घ्यायचा आणि थंड झाल्यावर तो वाटून घ्यायचा. वाटताना अगदी सुरुवातीक पाणी घालू नको, नुसता फिरवून घ्यायचा आणि मग गरज पडात तेवढाच पाणी घाला, कारण ह्यो मसालो आपल्या तेलावर परतून घेवचो असा, त्या हिशोबान पाणी घालायचं. तर आज मी वापरतले ना आगरी मसालो. आणि एक गोष्ट सांगू, सगळ्यांचे मसाले चवदारच असतात प्रत्येकाचे, तर सगळे ट्राय करायचे आपण. त्यामुळे आगरी मसालो तर एकदम फर्स्ट क्लास मस्तच असता, छान असता, हां, झणझणीत होता जरा. मटकी बिटकी तर अगदी नक्की घालून बघा. तर तेलावर फोडणी कसली न घालता डायरेक्ट वाटलेलो मसालो घालायचो. छान 2-3 मिनटं परतायचो स्लो गॅसवर. वरून घालायचो टोमॅटो आणि टोमॅटोवर घालायचे सगळे मसाले. तर 2-3 चमचे मी मसालो घेतलं आहे, 1 चमचो मिरची पावडर, अर्धो चमचो धणे पावडर, थोडीशी जिऱ्याची पावडर. आणि ह्या सगळा मसाले घालून परतत असताना करपू शकता म्हणून मटकीचाच पाणी मी त्याच्यावर ओतलं आहे आणि ते आता छान उकळी काढतलं आहे. पण ह्यांना अंगावर उडतं असा पटापट ह्या शिजताना खतखतताना, म्हणून मग ना झाकण ठेवून ते मंद गॅसवर तर शिजवायचो तो मसालो सगळं. मसालो असं शिजलो ना मग उसळ खूप सुंदर होता. तेल सुटेपर्यंत मसालो जरा शिजू दे. हे बघा मस्त तेल इला, तेलाचो तवंग बघ दिसताना. आता काय बा, शिजलेली मटकी ओतायची, गरजेपुरता गरम पाणी घालायचा, किती पातळ हवी किती घट्ट हवी उसळ तुमका तेवढा गरम पाणी घालायचा आणि परत एक छान मस्तपैकी उकळी काढायची. मटकीची उसळ तयार. आणि असली झालेली भारी झणझणीत म्हणून सांगू, वाव. मी जरा मीठ चेक करून मीठ घालून घेते. तुमका कशी वाटली मटकीची उसळ नक्की सांगा. आणि मी नेहमी म्हणते, सांगितलात नाही तर चालात, करून मात्र बघा. चला बाय.